नमस्कार. चंद्रपूरच्या आराध्य दैवत माता महाकालीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम आणि स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी आहे. बाबासाहेबांना देखील मी मानवंदना देतो. आजच्या श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डन याच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित आमचे कार्यसम्राट सहकारी मंत्री आणि या भव्य दिव्य अशा जागतिक दर्जाच्या बॉटनिकल गार्डनचे ज्यांची संकल्पना आणि ज्यांनी हे उभं केलं ते सुधीर भाऊ मुनगंटीवारजी, एस एन डी टी कॉलेजच्या उज्ज्वला चक्रदेवजी, खासदार अशोक नेतेजी, या विभागाचे लोकप्रिय आमदार किशोर जोरगेवारजी, प्रधान सचिव विकास खारगेजी, वेणुगोपाल रेड्डी, विनय गौडा, टेंभुर्णीकर, रामगावकर, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर. अनेक लोकांना आपले विचार व्यक्त करायचे होते, परंतु पाच वाजल्यापासून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. वेळ बराच झाला आहे, आपली दिलगिरी व्यक्त करतो. त्यामुळे आजच्या या अतिशय म्हणजे जागतिक दर्जाच्या बॉटनिकल गार्डनच्या शुभारंभाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पाणीपुरवठा योजना, मलनिस्सारण योजना आणि एस एन डी टी कॉलेजच्या महिला विद्यापीठाला देखील खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे बाबासाहेबांचं नाव मी मगाशी घेतलं कारण एक ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे आपल्या कुटुंबातील सदस्यांसह बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यानंतर देशाच्या कित्येक भागातून आलेल्या लाखो अनुयायांना त्यांनी दीक्षा दिली त्या चंद्रपूर शहरातून. आणि म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा वंदन करतो. आजचा दिवस सुधीर भाऊ चंद्रपूरकरांच्या आयुष्यातला एक सगळ्यात आनंदाचा आणि अभिमानाचा आणि समाधानाचा दिवस आहे. पर्यावरण रक्षण, जतन, संवर्धन, महिला सक्षमीकरण, शिक्षण तसेच जीवनावश्यक अशा जलपुरवठा आणि मलनिस्सारण अशा सुविधांच्या दृष्टीने अतिशय एक महत्त्वाचं पाऊल आपण टाकलंय. खरं म्हणजे सुधीर भाऊ, चंद्रपूरचं जुनं नाव चांदा असं होतं आणि आज ज्या नव्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे हे पाहिलं तर चांद्याची आज खऱ्या अर्थाने चांदी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि सुधीर भाऊंसारखा सोन्यासारखा लोकप्रतिनिधी मिळाल्यानंतर अशा प्रकारची कामं तर होणारच. एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व आणि हाती घेतलेलं काम अतिशय चोखपणे, प्रामाणिकपणे पूर्ण करणारा नेता, लोकप्रतिनिधी म्हणून सुधीर भाऊंचं एक नाव लौकिक आहे. पहिल्या मंत्रिमंडळात देखील ते अर्थमंत्री होते, वनमंत्री होते. अर्थमंत्री असताना देखील त्याने अनेक विक्रम केले. वनमंत्री असताना देखील रेकॉर्ड ब्रेक अशी वनसंपदा त्यांनी उभी केली. पर्यावरणाचं जतन संवर्धन करण्यासाठी कोट्यावधी झाडं लावली. आज खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज यासाठी, या पर्यावरण रक्षणासाठी वनसंपदा, वनक्षेत्र वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे बॉटनिकल गार्डन देखील आपण जर पाहिलं तर एक आवश्यक या चंद्रपूरला नाही तर महाराष्ट्राला हे आवश्यक अशा प्रकारचा मोठा प्रकल्प उभा राहतोय. मगाशी सुधीर भाऊंनी सांगितलं ताडोबामध्ये आता मोफत आपल्याला जाता येईल आणि म्हणून आज सुधीर भाऊ आपल्याला सांगू इच्छितो, माणसं तर तुमच्यावर खुश आहेत, पण ताडोबाला गेलात तर तिथले वाघ सुद्धा सुधीर भाऊचं नाव घेतात.
तुम्ही विचाराल, वाघाच्या मनातला तुम्हाला कसं काय कळतं? कारण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि वाघाचं आणि शिवसेनेचं नातं तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे त्यांच्या मनातलं कळत असतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सुधीर भाऊच्या खात्यांप्रमाणेच सदाबहार, उत्साही आणि अत्यंत क्रियाशील असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. राज्याचं वन खातं आणि सांस्कृतिक खातं हे सुधीर भाऊंच्या उपक्रमशीलतेमुळे असं बहरलं आहे आणि अनेक उपक्रम आमचे खारगे जे आहेत सांस्कृतिक विभागात देखील अनेक मोठे उपक्रम घेतले. महाराष्ट्रामध्ये आपली संस्कृती आणि परंपरा कशी जोपासायची या सांस्कृतिक विभागाने दाखवून दिलं. वन खात्याच्या माध्यमातून तर आपण पाहतोय की आज कित्येक उपक्रम आपण हाती घेतलेले आहेत. आणि खरं म्हणजे मगाशी सुधीर भाऊंनी सांगितलं, राम जन्मभूमीला देखील आपल्या जिल्ह्यातून सागाचं लाकूड पाठवणं असो किंवा लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आणण्यासाठी प्रयत्न असो, शिवराज्याभिषेकाचं साडेतीनशे वर्ष साजरं करणं असो, यादी मोठी आहे त्यांची. कारण त्यांनी एकदा हातात घेतलं काम की ते मनापासून करतात, त्याची एवढी उंची वाढवतात की त्या उंचीपर्यंत नंतर पोचणं अवघड होऊन जातं. आणि म्हणून जे करतात ते मनापासून करतात. म्हणूनच या भागामध्ये विकासाची गंगा आणण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने एक सिनियर, एक अनुभवी मंत्री म्हणून मंत्रिमंडळातले माझे सहकारी आहेत ते, आणि अभ्यासपूर्ण त्यांचा प्रत्येक विषयावर अभ्यास असतो, प्रत्येक विषयावरची माहिती त्यांच्याकडे असते. एखादा कुठलाही चांगला निर्णय त्याची वाहवा करणं, एखादा कुठं अडचणीचा निर्णय असेल तर त्या ठिकाणी रोखठोकपणे आपलं मत मांडणं, मुद्दे मांडणं हे देखील सुधीर भाऊ मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करत असतात. शेवटी त्यांच्या मनामध्ये एकच असतं, राज्याचं हित, लोकांचं हित, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे असं सरकारचं काम असलं पाहिजे. ते नेहमी सांगतात, आपण एवढे मोठे मोठे निर्णय घेतो, आपण एवढ्या योजना राबवतो, शासन आपल्या दारी असेल, महिला सक्षमीकरण असेल, लेक लाडकी लखपती असेल, पन्नास टक्के सवलत असेल, अनेक निर्णय. कालच्या कॅबिनेटमध्ये तर खूप मोठे निर्णय आम्ही घेतले, पण हे निर्णय लोकांपर्यंत पोचले पाहिजे असा हट्ट अधिकाऱ्यांकडे त्यांचा असतो. खऱ्या अर्थाने हे लोकोपयोगी लोकाभिमुख सरकार आहे.
हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मग योजना आणि लाभ त्याचा त्यांना फायदा मिळालाच पाहिजे. लाभ कुणासाठी, योजना कुणासाठी, कायदे कुणासाठी, या सगळ्या गोष्टींवर त्यांचा नेहमी आग्रह असतो. आणि म्हणूनच आज सुधीर भाऊ काम करतात आणि त्यांचा उत्साह जो आहे तो तरुणाला लाजवेल असा आहे. ते अर्थात तरुणच आहेत आणि आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय नेते आहेत. आणि म्हणून त्यांच्या उत्साहपणाचं आणि धडपडण्याचं जे काय रहस्य आहे हे चंद्रपूरच्या मातीत आहे. आणि चंद्रपूरकरांचंही त्यांनाही आपले भाग्य आहे की असा नेता सुधीर भाऊंच्या रूपाने तुम्हाला मिळाला आणि चंद्रपूरचं हे भाग्य बदलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी हे मनस्वी नेते होते. ते कवी, लेखक आणि सहृदयी नेतृत्व म्हणून ओळखले जात आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाप्रमाणेच हे बॉटनिकल गार्डन देखील उभं राहील. सुधीर भाऊंचे अत्यंत समर्पक आणि योग्य नाव त्यांनी या बॉटनिकल गार्डनला दिलेलं आहे. आम्ही मुंबईत देखील जो देशातला बावीस किलोमीटरचा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज, समुद्रावरचा पूल, त्याला देखील अटल सेतू नाव दिलं आणि आज तो गेम चेंजर प्रकल्प या ठिकाणी होतोय. यामध्ये फुलपाखरू उद्यान, विज्ञान केंद्र, मत्स्यालय, निसर्ग संग्रहालय, विज्ञान उद्यान, प्रदर्शन सगळंच आहे. आणि म्हणून या उद्यानाकडे हजारो लाखो लोकांचा लोंढा वाढेल. खरं म्हणजे हे उद्यान पूर्ण झाल्यानंतर सगळं बघायचं असेल तर एक दिवसामध्ये हे पूर्ण होणार नाही. एवढं मोठं उद्यान या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. मी काही भाग बघितला, अतिशय वेगळ्या जगामध्ये आपण गेलोय. थोडंसं बाकी सगळं टेन्शन आपण विसरून गेलोय आणि आपण एक निसर्ग आणि एक बॉटनिकल उद्यान, फुलपाखरं, त्या ठिकाणी फुलं, काय काय मत्स्यालय आहे, सगळं आहे, प्लॅनेटोरियम होणार आहे. आणि म्हणून एक परिपूर्ण असं एक मोठा प्रकल्प या ठिकाणी होतोय. आणि म्हणून या चंद्रपूर जिल्ह्याच्या नाही महाराष्ट्राच्या वैभवात हे भर घालणारा हा प्रकल्प आहे, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. मला सुधीर भाऊ येताना खारगेजी सांगत होते की हे उद्यान करताना जगभरातल्या लोकांना त्यांना विचारणा केली, काही ठिकाणी जाऊन पाहून आले आले काही तज्ज्ञ लोक त्यांची मदत घेतली आणि यामध्ये अतिशय सगळ्यांची मदत घेतल्यानंतर कुठल्या देशात काय, कुठल्या देशात काय अशी जी काय संकल्पना अशी जी होती, जगातलं सर्वोत्तम असं वर्ल्ड क्लास हे बॉटनिकल गार्डन व्हायला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपलं अभिनंदन करतो. आज एस विसापूरमध्ये एस एन डी टी महिला विद्यापीठाचे महर्षी कर्वे महिला सक्षमीकरण ज्ञान संकुल उभं राहत आहे, ही आनंदाची बाब आहे. आपल्यालाही मी मनापासून शुभेच्छा देतो. महर्षी धोंडू केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षण आणि महिलांच्या हक्कासाठी महान कार्य केलं आणि त्यांनीच एस एन डी टी विद्यापीठाची स्थापना केली. जिवंतपणी या देशातला पहिला भारतरत्न पुरस्कार मिळवणारे ते महान महाराष्ट्राचे सुपुत्र होते, हे देखील या ठिकाणी अभिमानाने सांगितलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या नावाचं या ठिकाणी संकुल उभं राहत आहे, ज्ञान संकुल. यामुळे मी सुधीर भाऊंच्या प्रयत्नांनी ते उभं राहत आहे, त्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज अनेक प्रकल्प आहेत, पाण्याचे प्रकल्प मला आपले येताना जोरगेवार पण सांगत होते, पाणी पुरवठा योजना, मलनिस्सारण योजना, विकास योजना, या सगळ्या या योजना ज्या आहेत या योजना शेवटी सरकार आपलं आहे आणि आपल्या हक्काच्या लोकांच्या ज्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या आपल्याला दिल्याच पाहिजे. कारण केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपण डबल इंजिन म्हणून या राज्याचा विकास करतोय. मला अभिमान वाटतो की फक्त दीड वर्षामध्ये या राज्यात सर्वसमावेशक विकासाची गंगा आणण्याचं काम केलंय. अगदी शेतकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या माता भगिनी, तरुण, ज्येष्ठ या सगळ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे. मगाशी सुधीर भाऊ सांगितलं की दहा वर्षामध्ये इथं एकही तरुण बेरोजगार राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे आपला सरकारचा प्रयत्न तसाच आहे की आपण पूर्ण राज्यभरात, चंद्रपुरात तर होईल, राज्यभरामध्ये आपण मोठे उद्योग आणतोय, मोठे उद्योग येत आहेत. इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणून आज लोक आपल्या राज्याकडे पाहत आहेत. पाच लाख कोटीचे एम ओ यू आपण दावोसमध्ये करारनामे केले, आता त्याची कामं सुरू झाली, उद्योग यायला लागले, उद्योजकांना भरोसा वाटतोय, विश्वास वाटतोय, त्यांना आपण खूप सबसिडी देतोय, त्यांना रेड कार्पेट देतोय. आणि पूर्वीच्या अडीच वर्षाचं जे सरकार होतं त्यामधल्याबद्दल मी काय आज बोलू इच्छित नाही, परंतु तेव्हा जे प्रकल्प बंद होते, सगळं ठप्प होतं, एक नैराश्याचं वातावरण होतं. आपलं सरकार आलं, सण उत्सव सगळ्या बंद्या आपण उठून टाकल्या, बंद पडलेले प्रकल्प आपण सुरू केले. मुंबईतले, राज्यातले समृद्धी महामार्ग असेल, मुंबईतले प्रकल्प असतील, विदर्भातले असतील, मराठवाड्यातले असली असतील, हे सगळे प्रकल्प आपण त्याला चालना देण्याचं काम केलं. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना बोलवतो अगदी आनंदाने येतात, कारण त्यांना माहीत आहे महाराष्ट्रामध्ये लोकहिताची कामं होत आहेत, लोकाभिमुख सरकार आहे, सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे. आणि मोदी साहेबांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे. आपल्या देशाचं नाव जागतिक दर्जात अगदी अर्थ आर्थिक महासत्ताकडे आपण वाटचाल करतोय. जगभरामध्ये आज आपल्या भारत देशाचं नाव रोशन करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं. आज सकाळीच पंच्याऐंशी हजार कोटीचे प्रकल्प त्यांनी ऑनलाईन उद्घाटन केलं. महाराष्ट्राला पण त्यातले प्रकल्प मिळाले आणि म्हणून महाराष्ट्रावर त्यांचं विशेष प्रेम आहे. आणि म्हणूनच डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. एकही प्रकल्प प्रस्ताव आपण पाठवला तर आदरणीय मोदी साहेब, अमित शाह साहेब एकही पैसा कट न करता पूर्ण प्रस्ताव मंजूर करतात. आणि म्हणूनच आपण आज राज्यामध्ये आज सर्वांगीण चौफेर गतिमान वेगवान आपण कामं सुरू केलेली आहेत. आणि म्हणूनच हे सर्वसामान्यांचं सरकार आज मी आपल्याला सांगतो, आज माझा माझं कुटुंब माझा परिवार पुरता आपण मर्यादित नाही. तुम्ही सगळे आमचे परिवार आहात, तुम्ही सगळे आमचे कुटुंबीय आहात, अख्खा महाराष्ट्र आमचं कुटुंब आहे असं मानून आम्ही काम करतो. आणि ज्या ठिकाणी आपत्ती येते, आपदा येते, संकट येतं, तिथे सरकार धावून जातं, त्यांना त्यांच्याशी बोलतं, संवाद साधतं, त्यांच्या व्यथा वेदना ऐकून घेतं आणि मग त्याच्यावर जे काय उपचार करतं, त्यांना न्याय, अशा या सरकारचं आपलं काम आहे. आणि म्हणून मगाशी जे सुधीर भाऊ म्हणाले, या देशाचे प्रधानमंत्री दहा वर्षात जे पन्नास साठ वर्षात झालं नाही ते दहा वर्षात त्यांनी करून दाखवलं. दहा वर्षात एकही सुट्टी त्यांनी नाही घेतली. पूर्ण जीवन या देशासाठी समर्पित करणारा आपला प्रधानमंत्री आहे. आणि म्हणून या देशामध्ये एकच गॅरंटी चालते, ती मोदी गॅरंटी. आता लोकांनी ठरवलंय, लोकांनीच गॅरंटी दिली आहे की पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार, अशा प्रकारचा संकल्प निर्धार लोकांनी केला आहे. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या या अतिशय भव्य दिव्य आणि अतिशय म्हणजे अद्भुत, आत गेल्यानंतर ते थ्री सिक्स्टी आणि थ्री डी चालू झालं. मी सुधीर भाऊंना म्हणालो, आपण आता वेगळ्या जगात आलोय. आज काय ती लहान मुलं, त्यांना किती आनंद. आज आपण, मी खऱ्या अर्थाने मी हे सगळं जरा थोडं निवांत झाल्यावर दोन दिवस इकडे काढून येतो आणि शांतपणे एकदम, काय तुम्हाला मी सांगू माझी परिस्थिती. सुधीर भाऊ त्या दिवशी आले होते, दोन अडीचपर्यंत होते. त्यानंतर मी एक दीड तास आणखी काम केलं, लोक बसले होते त्यांना भेटलो. सकाळी पुन्हा सातला उठलो आणि कुठंतरी विमानाने दुसरा कार्यक्रम कोल्हापूरला होता. हे दीड वर्षापासून चालू आहे. हा Eknath Shinde आजही मुख्यमंत्री असला तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून काल काम करत होता, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून सुधीर भाऊ, तुमच्यासारखे जीवाभावाचे सहकारी आपल्या बरोबर आहेत म्हणून हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणून या राज्याचा विकास होतोय, या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करतोय. शेतकऱ्याला कधी वाऱ्यावर सोडलं जाणार नाही हे आम्ही नेहमी सांगतो. म्हणून कायदे नियम सगळे आम्ही बदलून टाकले, पण शेतकऱ्याला जे काही त्याला जास्तीत जास्त मदत कशी होईल ही भूमिका आम्ही घेतली. आणि म्हणून हा Eknath Shinde तुमच्यातलाच आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज काही लोक म्हणतात सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर, बरोबर आहे, पण माझ्या लेखी माझ्या म्हणण्याप्रमाणे सी एम म्हणजे कॉमन मॅन. कॉमन मॅन एक सर्वसामान्य कार्यकर्ता. जेव्हा आपण असा विचार करतो तेव्हा आपले पाय जमिनीवर असतात, डोक्यात हवा जात नाही आणि मग सर्वसामान्य माणसाच्या वेदना व्यथा ऐकून घेऊन त्या सोडवण्यासाठी देखील ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, आजचा दिवस जो आहे हा चंद्रपूरकरांच्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम सुधीर भाऊंनी गेल्या दहा वर्षामध्ये केलं आहे. म्हणजे मंत्री असताना अधिकार प्राप्त झाल्यानंतर त्याचा वापर, अधिकाराचा वापर स्वतःसाठी न करता समाजासाठी करणारे सुधीर भाऊ आहेत. मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देणार आहे हे मानणाऱ्यापैकी सुधीर भाऊ आहेत. आणि म्हणून मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. या सर्वांना एवढ्या उशिरापर्यंत आपण थांबल्याबद्दल मनापासून आपलं अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद साहेब. यानंतर कार्यक्रमाच्या समापनाकडे जात आभार प्रदर्शनासाठी डॉक्टर विलास नांदवडेकर यांना आमंत्रित करते, कुलसचिव एस एन डी टी.
सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून व महर्षी कर्वे यांना नमन करून सर्वांना या ठिकाणी नमस्कार करतो. आजच्या या श्रद्धेय श्री.